नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मस्तच असायला पाहिजे. तर चला बघूया, आज मी बनवणार आहे काळ्या घेवड्याची उसळ. बघा, ही खायला एवढी अप्रतिम लागते आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप टेस्टी लागते ही भाजी, खूप. बघा, त्यासाठी मी इथे एक वाटी काळे घेवडे घेतलेले आहेत. बघा, हे वाळलेले आहेत, त्यामुळे आपल्याला अगोदर भिजवून घ्यायचे आहेत. मी 2 ते 3 तास चांगले भिजवून घेणार आहे. हे बघा, 3 ते 4 तासानंतर हे चांगले भिजलेले आहेत. मग एकदा स्वच्छ धुवून घ्यायचे आणि आपल्याला आता कुकरला लावून एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3-4 शिट्ट्यात चांगले शिजतात. एक ते 2 ग्लास पाणी ओतायचं यात आणि एक चमचाभर मीठ टाकायचं. शिजवतानाच मीठ टाकायचं. 4 शिट्ट्या करून घ्यायच्या. मग इथे मी 2 कांदे घेतलेत बारीक चिरलेले आणि टोमॅटो एक घेतला आहे बारीक चिरून. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा, मी एका कढईमध्ये 2 चमचे तेल घेतले, त्यामध्ये एक अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरे टाकणार आहे. हे चांगलं भाजून घ्यायचं. मोहरी चांगली तडतडून द्यायची. कढीपत्त्याची पानं घेतलेत 7 ते 8. मी 2 ते 3 मिरच्या चिरून घेतलेत. भाजल्यानंतर यात आपल्याला ॲड करायचा आहे कांदा. आपण जो बारीक कांदा चिरून घेतलेला तो टाकायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. मग असं भाजून घेतलेला आहे. आता ह्यात आपण टोमॅटो ॲड करायचं. टोमॅटो बी थोडंसं भाजून घ्यायचं. मग कांदा टोमॅटो छान असं भाजून घ्यायचं आहे. टोमॅटो पण चांगलं आहे, तेलामध्ये शिजलं पाहिजे. बघा, छान भाजून घेतलं आहे. आता आपण यात एक अर्धा चमचा हळद आणि थोडंसं लाल तिखट, थोडेसे मसाले ॲड करूया. आणि मिक्स करून घ्यायचे एकदा. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
आता आपण यात ॲड करणार आहेत आपण जे शिजवून घेतलेले होते काळे घेवडे ते. बघा, छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, उसळ इथे तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा. पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.